नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज आपण एक मस्त चटपटीत पदार्थ बनवणार आहे आणि तो असा चटपटीत पदार्थ आहे की सगळं साहित्य घरातच असतं. बरेचदा मुलांच्या डब्यासाठी याच्यासाठी भाज्या अवेलेबल होत नाही म्हणून आपण फ्रोझन मटर फ्रीजमध्ये आणून ठेवतो. आज आपण या फ्रोझन मटरचे चटपटीत पण कुरकुरीत भजी बनवणार आहे, कारण फ्रोझन मटर दळला की लुळा होतो, मग त्यात काय टाकू काय टाकू असं होतं. तर मी आज तुम्हाला एक वेगळी पद्धत दाखवणार आहे फ्रोझन मटरच्या भज्याची. पुन्हा ही रेसिपी 10 मिनिटात होते. आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सरळ सामान बघूया. चला तर मग आता सगळ्यात आधी तर मी या कढईखाली गॅस लावून घेते, कारण मग तेल गरम होत नाही लवकर आपलं म्हणून. आता या फ्रोझन मटरची जी फ्रोझन matarchepakode जे आपण बनवणार आहोत त्यासाठी मी हे तुम्हाला सारं साहित्य दाखवते. हे जे पांढरं पीठ दिसतं हे मी चक्क जाड पोहे आहेत ते मी मिक्सरमधनं काढून घेतले, कारण काय जाड पोह्याने कोणतीही गोष्ट छान कुरकुरीत होते म्हणून. आता या बोलमध्ये तुमच्यासमोरच मी हे जाड पोह्यांचं पीठ काढून घेते. आणि आता हे पीठ आपण काढून घेतलं म्हणजे आपण पकोड्यांसाठी बेसन वगैरे काहीही घालणार नाही आहोत. हे पीठ मी आता बाजूला ठेवते. हे फ्रोझन मटर आहेत, हे जरा मी आबडधोबडच असे दळून घेतलेले आहेत. तर हे फ्रोझन मटरही आता आपण यामध्ये घालून घेऊया, म्हणजे काय होईल, आपली रेसिपीची तयारी पटपट होते. तर हे फ्रोझन मटर मी यामध्ये घालून घेतले, कारण आपण फ्रोझन matarchepakode बनवत आहे. जर तुमच्याकडे जाड पोहे नसतील तर पातळ पोहेही चालतात, पातळ पोहे नसतील तर मग मुरमुरे चालतात, असं काही पण तुम्ही घालू शकता. आता याच्यामध्ये घालण्यासाठी हिरवी मिरची आणि हा माझा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, हा ठेचा, हे मीठ. आपण त्या पकोड्यांमध्ये अख्खे जिरे घालणार आहोत, फार छान त्याची चव लागते. हा मी थोडा चाट मसाला घेतलेला आहे, हे मी कसुरी मेथी घेतली आहे, पकोड्यांना वेगळी चव यावी म्हणून. हे मीठ घेतलेलं आहे आणि ही हळद नेहमीची आणि हा हिंग. तर आता आपण याच्यामध्ये हे सगळं साहित्य घालून घेऊया. हिंगाची वाटी मी उचलते. हे सगळं साहित्य घालून छान आपण त्याच्यामध्ये थोडासा सोडा घालणार आहोत. सोडा मी तुम्हाला दाखवला नाही, तो सोडा मी तुम्हाला दाखवते. हा मी सोडा घेतलेला आहे, हा मी सोडा यात घालणार आहे. तर याच्यामध्ये आता आपण सगळं ते पीठ आणि बटर घातलेत आणि आपण भरपूर त्याच्यामध्ये हिरवी कोथिंबीर घालणार आहोत. आणि मग त्यानंतर हा हिंग, ही हळद, गॅस कमी केला आणि ही चटणी आता हिरव्या मिरचीचा ठेचा म्हटल्यावर याच्यात लसूण, जिरं, कोथिंबीर, आलं सारंच येतं, त्यामुळे आपल्या पकोड्यांना एक छान चटपटीत चव येईल. चटपटीत चव येण्यासाठी आपण हा चाट मसाला यात घालतो, थोडीशी आंबूस चव पण येईल. आपण हे अख्खे जिरे घातलेले आहेत याच्यामध्ये आणि मी ही कसुरी मेथी पण घातली. आता हे सगळं घातलं आहे. हा सोडा मी इथे ठेवते आणि मी हे मीठ घालून घेणार आहे. आता याला हाताने छान कालवून घेते आणि मग तुम्हाला हे कालवलेलं दाखवते. याच्यात पाणी घालायचं नाही. आता बघा, हे अर्धवटच कालवलं आहे मी. यात पाणी का घालू नका म्हणते, मटरला पाणी सुटतंय आणि हे काय होतं आहे, हे जे आपण ह्याच्यात <clears throat> जाड पोहे घातलेले आहेत, हे जाड पोहे ते पाणी शोषून घेतात आणि मग हा आपला मटर पकोडा कुरकुरीत होतो. अजिबात काही कुठे लुळं झालेलं नाही आहे, फक्त हे जरा कालवायला वेळ लागतो. तर आता सगळं हळद, हिंग हे सगळं यात छान कालवलं गेलं पाहिजे, नाहीतर मग आपले पकोडे नीट होणार नाहीत म्हणून. आणि थोडे लालसर मग तळून घेऊया. बस, आता पकोडे तळले की आपले पकोडे तयार होतात. याला आपण छान आकार पण देऊ शकतो, गरगरीत आकार देऊ शकतो, ओबडधोबड आकार देऊ शकतो. अजिबात पाणी घालायचं नाही हे मी तुम्हाला वारंवार सांगते. आता बघा, यामध्ये मी हा सोडा टाकला आहे आणि मी आता हे गरम तेल याच्यावर टाकून घेणार आहे. थोडंसं थांबते. तसं ते मटर काय आहे फ्रोझन असल्यामुळे फ्रीजमधनं थंड झालेले, तर ते तेल काही लागलीच हाताला त्याचा चटका बसणार नाही. फक्त हा सोडा माझा सगळीकडे छान मिक्स झाला पाहिजे. याचा खूप खमंग असा सुंदर वास सुटला आहे बघा. आणि हे आता काय झालं, पोहे ओले झाल्यामुळे याला छान एक बाइंडिंग येत आहे. आता हे आपण तळून घेऊया, कारण मटर काय आहे कच्चा खाता येतो, पोहे कच्चे खाता येतात. यामध्ये आपण असा कुठलाही पदार्थ टाकलेला नाही आहे की जो आपल्याला शिजवावा लागेल. बघा, पकोडा थंड झाला, पकोडा झाला तळून. आता हा मी एक दाखवला आहे तुम्हाला, पण आता हे असे 5-6 पकोडे यात घालणार आहे. कोथिंबीर पकोड्याची निघाली आहे थोडीशी, आता ते होतच, कारण हे पकोडे टाकले की टाकल्या टाकल्या आपल्याला त्याच्यावर तेल टाकावं लागतं, म्हणजे मग ते आतून छान होतात. आता थोडा गॅस मोठा करते म्हणजे मग हे पटपट होतील. आता हे पकोडे मी तळून घेतले की तुम्हाला दाखवते. आपले मटर पकोडे आता तयार झालेले आहेत. हा बघूया आपण एक तोडून. हा आतून असा दिसतोय, हा मी असाच ठेवते इथे. तर हे आपले मटर पकोडे तयार झालेले आहेत. मटर पकोडे बरोबर खाण्यासाठी मी टोमॅटो सॉस आणि पुदिना कैरीची चटणी ठेवलेली आहे, जी मी करून ठेवली होती. थोडंसं तेलामध्ये कोथिंबीर वगैरे उडते, म्हणजे निघतेच. मटर पकोड्यांची एक टीप अजून सांगते. बरेचदा आपण फ्रोझन मटर आणतो आणि ते आपण मिक्सरमध्ये दळतो, त्याला जास्त पाणी सुटतं. अशा वेळेस काय करायचं, थोडंसं आपल्याकडे जर म्हणजे कॉर्नस्टार्च असेल तर ते टाकायचं आणि मग ते मटर पकोडे असे छान हाताने बाइंड होतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यात सोडा नसेल टाकायचा नका टाकू, सोडा नाही टाकला तरी पण ते छान होतात. सोडा टाकला तर खूप कुरकुरीत होतात. मला आवडतो म्हणून मी टाकला, पण तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही टाकू नका. मटर पकोडे खायला खूप छान लागतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. तुमचे अगदी मनापासून धन्यवाद की तुम्ही माझी ही रेसिपी खूप शांततेने पाहिली. नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा आणि गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. धन्यवाद.